स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
3 दिवसांपासून अंधारात असलेलं अंत्रट नीड गाव आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं पुन्हा विद्युत प्रकाशानं उजळलंय. गावातील विद्युत ट्रान्सफॉर्मरवर वीज कोसळल्यामुळे संपूर्ण गाव अंधारात होतं. आधीच उष्णतेनं हैराण झालेल्या ग्रामस्थांचा संताप यामुळे अधिकच वाढला होता. विद्युत महावितरणाच्या अधिकाऱ्यांचे प्रयत्न अपुरे ठरत असल्यामुळे आमदार महेंद्र थोरवे या गावासाठी खरंच एक देवदूत ठरलेत. कर्जत तालुक्यात अवकाळी पावसानं नुकतंच थैमान घातलं. मंगळवारी 20 मे रोजी सायंकाळी झालेल्या मुसळधार अवकाळी पावसात विजेच्या कडकडाटासह जोरदार वारेही वाहत होते. त्याच दरम्यान अंजप ग्रामपंचायत हद्दीतील अंत्रट तर्फे नीड या गावात वीज कोसळून ट्रान्सफॉर्मर निकामी झाला. त्यामुळे संपूर्ण गावाचा वीज पुरवठा खंडित झाला आणि गाव अंधारात बुडालं. गावकऱ्यांनी महावितरण अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली असली तरी त्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि तातडीनं ट्रान्सफॉर्मर मागवण्यात होणाऱ्या उदासीनतेमुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली होती. या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः पुढाकार घेत तातडीनं नवीन ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून दिला. त्यामुळे अखेर तिसऱ्या दिवशी गावाचा अंधार दूर होऊन संपूर्ण गाव पुन्हा उजळून निघाले. गावकऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले असून त्यांच्या या तत्परतेचे कौतुक होत आहे. एकूणच आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या दुसऱ्या विकास पर्वात शेतकरी आणि ग्रामविकासासाठी महत्त्वाचं पाऊल उचललंय. त्यामुळे तालुक्याच्या प्रगतीसाठी त्यांचं नेतृत्व भविष्यातील क्रांतीचं प्रतीक ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.